आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. मराठा समाजाला हैदराबाद व मुंबई गॅजेटनुसार ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे यासाठी व मराठा आरक्षण संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे यांच्या मुंबई येथे निघणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली. सकल मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मराठा आरक्षण संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील हे गेली दोन वर्षापासून संघर्ष करीत आहेत. यासाठी त्यांनी लाखो समाज बांधवांना सोबत घेऊन पन्नासहून जास्त मोर्चे काढले. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आमरण उपोषणही केले. यापूर्वीही त्यांनी लाखो समाज बांधवांना सोबत घेऊन मुंबईला धडक देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना वाशी येथेच अडवून तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांनी मराठा कुणबी व मराठा यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी शासन आदेश काढला, परंतु त्यांनी नंतर तो माघारी घेतला. त्यामुळे मराठ्यांची यात मोठी फसवणूक झाल्याची भावना संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यात निर्माण झाली होती. आता या वेळेस या वेळेला मराठा समाजाला ओबीसीमधून कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळवायचे, त्यासाठी मुंबई गॅजेट, हैदराबाद संस्थान गॅजेट, सातारा संस्थान गॅजेटसह विविध हायकोर्टाने निकाल दिलेले मराठा व कुणबी ही एकच जात असल्याच्या माहितीच्या आधारे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळणे हा त्यांचा हक्क असून तेच न्यायाचे ठरणार आहे. यासाठीच मराठा आरक्षणाचे खंबीर नेतृत्व संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे करोडो समाज बांधवांचा मोर्चा काढणार आहेत व दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून आरक्षण मिळेपर्यंत आमरण उपोषण करणार आहेत. या मोर्चात सहभागी होण्यासाठी व संघर्ष योद्धे जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आज सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहरातून भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज संकुल मार्केट यार्ड जत येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास श्री शहाजी बापू भोसले यांच्या हस्ते पुष्पहार घालून या रॅलीस सुरुवात करण्यात आली. या रॅलीत हजारो मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. डोक्यावर भगवी टोपी व गळ्यात भगवे उपरणे घालून मोटरसायकलवर बसून आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, आता नाही तर कधीच नाही, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत होते. ही मोटरसायकल रॅली रॅली जत बसस्थानक, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर सनमडीकर हॉस्पिटल, शहीद अंकुश सोलनकर चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, गंधर्व चौक, जयहिंद चौकातून शहरातील प्रमुख बाजारपेठेतून श्री मारुती मंदिर, थोरली वेस, श्री राम मंदिर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर सभेचे रूपांतर जाहीर सभेत झाले. तत्पूर्वी समाज बांधवांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालेच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला.
यावेळी सकल मराठा समाजाचे जत तालुका अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय उर्फ नाना शिंदे, माजी आमदार श्री विलासराव जगताप आदींनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे काढण्यात येणाऱ्या मोर्चा संदर्भात मार्गदर्शन केले. या मोटरसायकल रॅलीमध्ये संग्राम जगताप, यश सावंत, प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, गणेश सावंत, सुधीर चव्हाण, मेजर सुनील चव्हाण, प्रताप शिंदे, शहाजी बापू भोसले, वासुदेव साळुंके, सचिन शिंदे, विजयराजे चव्हाण, अनिल शिंदे, संग्राम शिर्के, कैलास गायकवाड, उत्तम चव्हाण, डॉक्टर विजय पाटील, पिंटू मोरे, बापू पवार आदींसह हजारो मराठा समाज बांधव सहभागी झाले होते.
मोर्चासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी म्हणून आज मोटरसायकल रॅली उपस्थित केली आणि त्या रॅलीला आपण सर्वजण उपस्थित झालो. सर्वप्रथम आपला सर्वांचं आपल्या मराठा समाजाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीहून ही त्यांचे मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टला शिवनेरी किल्ला दर्शन घेऊन एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर, म्हणजे अठ्ठावीस ऑगस्टला रात्री ते पोहोचणार आहेत तिथं, असं त्याचं नियोजन आहे. आणि आताच राजेंद्र पाटील, शिंदे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना या आरक्षणासंदर्भात जो लढा त्यांनी उभा केलेला आहे, वेळोवेळी आपण प्रत्येकजण त्यात सहभागी, म्हणजे थोड्या प्रमाणात जास्त प्रमाणात प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण उपस्थित झालेलो आहोत. परंतु याच आंदोलनाला आपल्या तालुक्यातून सुद्धा प्रत्येक गावातून मराठा बांधव तिथं गेले पाहिजेत, त्यांना पाठिंबा जाहीर केला पाहिजे आणि तिथं त्यांच्या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची संख्या तिथं दिसली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाला याची जाग आली पाहिजे. वेळोवेळी आंदोलन होताना शासनानं शासन स्तरावरती आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण मुंबईमध्ये जर मराठ्यांचं आंदोलन झालं तर किती काय परिणाम होतील याचं शासनानं त्याची धास्ती घेतली आणि मुंबई बाहेर अडवण्याचा प्रयत्न झाला. परंतु यावेळेस जरांगे पाटलांनी निर्णय घेतलेला आहे की कसल्याही परिस्थितीत एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन करणार आहोत. माझी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण नक्की प्रत्येक गावातून, आता काही मंडळी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात आपण फिरत आहात की म्हणजे गावात जाऊन तिथं प्रबोधन करून त्यांना सांगून जिथं जिथं मराठा समाज समाज ज्या गावामध्ये लोकसंख्येनं जास्त आहे त्या गावातून जास्त माणसं गेली पाहिजेत आणि तुरळक असतील तिथून सुद्धा एखादी गाडी गेली पाहिजे. जत शहरातून सुद्धा एक चांगलं नियोजन झालं पाहिजे. कसल्याही पद्धतीची मदत लागू दे, काय लागू दे, मराठा बांधवांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करूया. येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टचं हे आंदोलन आपण हे करूया, म्हणजे त्याच्यातून आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि नक्कीच आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि यानंतर अजून कोण?
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो. एक मराठा.
मराठा समाजाच्या वतीनं मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील सातत्यानं धडपडत आहेत. बऱ्याच वेळा त्यांना सुद्धा फसवण्यात आलं. गॅजेटची कॉपी दाखवली, सांगितले की तुम्हाला मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे. अशा प्रकारे सातत्यानं मराठा समाजाची फसवणूक होत आहे आणि म्हणून जरांगे पाटलांनी शेवटची तयारी केलेली आहे की ह्याला आरक्षण आपण घ्यायचं, त्याच्याशिवाय परत यायचे नाही, ही भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. आणि त्या भूमिकेला समस्त मराठा समाजाचा पाठिंबा आहे. हे आपण दाखवण्यासाठी, आपली शक्ती सुद्धा दाखवण्यासाठी मुंबईला एकोणतीस तारखेला आपण त्या आझाद मैदानावर उपस्थित राहण्याविषयी आपल्याला विनंती करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. बरेच लोक म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण कशाला पाहिजे. मनोहर भिडेचंच उदाहरण देतो तुम्हाला की मराठा समाज एवढा प्रगल्भ आहे, एवढा राजा आहे, अमकाय तमकाय, त्यांना आरक्षणाची काय गरज आहे. पण तोच भिडे दुसरीकडे काय सांगतोय, मग तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे. जे बीजेपीचं सरकार आले तिथं ते मनुवादावर चालणारं सरकार आहे, मनुस्मृतीवर चाललेलं सरकार आहे. मनुस्मृतीमध्ये काय चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. याची सगळ्याची बेरीज जर शंभर टक्के धरली तर ब्राह्मण वर्गाची लोकसंख्या तीन टक्के आहे. राहिलेल्या सर्व समाजाची बेरीज जर केली तर ती सत्त्याण्णव टक्के होती. आणि आपल्याला काय सांगते, घटनेमध्ये बावन्न टक्क्याच्या वर आरक्षण दिलं जात नाही. हे सगळं चुकीची लोकांमध्ये दिशाभूल घालते. त्या वर्णव्यवस्था जर तुम्हाला मान्य असेल तर त्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला द्या ना सगळ्यांनाच. सत्त्याण्णव टक्केमध्ये जर ओबीसी बीसीसी सगळे बसले, तीन टक्क्यामध्ये ब्राह्मण बसतात. आता सध्याचा त्याचा रेशो काढला पन्नास टक्के ब्राह्मण आहेत सगळीकडे. जे महत्वाचे पद आहेत तिथं ब्राह्मण समाज आहे. आणि आता तर त्यांनी परशुराम का हे काढले महामंडळ, हा परशुराम महामंडळ किती तीन टक्के लोकांसाठी. आणि आमचा निलेश राणे काल म्हणतोय की वराह पूजा करा, काय वराह जयंती साजरी करा. अरे वराह म्हणजे डुक्कर आहे ते, आणि त्याला डुक्कराला अवतार देत आहे. ते कोणीतरी एक खोट्या कल्पना लिहिलेल्या तुमच्या डोक्यात, त्या आधी आता कोण काढल्या पाहिजेत. वराह अवतार, कच्छ अवतार, मत्स्य अवतार, नरसिंह अवतार, हे काय अवतार आहेत आपल्यातले. कच्छ म्हणजे कासव, मत्स्य म्हणजे मासा, वराह म्हणजे डुक्कर, नरसिंह म्हणजे काय निम शरीर म्हणजे लोक सिंहाचं खाली मानवाचं, असं कधी घडलं का जगात? ज्यांनी लिहिलं तेव्हापासून आतापर्यंत असं कधी मत्स्य माशाच्या पोटी कोणाला नाही, कासवाच्या पोटी कोण अवतार घेतले नाही. हे अवतार म्हणजे आपल्याला खुळ्यात काढायचा बाजार आहे त्यांचा. आणि त्याच्या मागं निलेश राणेसारखी माणसं लागलीत. वराहाची जयंती साजरी करा, मग तो तुम्हाला वराहच व्हावं लागेल ना. वराहाचे लक्षण काय? घाणीत राहणं घाणीत जन्मत आहे ना, मग तुम्हाला घाणीत जन्मायचं आहे का? त्याचा दुसरा जो गुण आहे साफ करायचा, ते तुम्ही गुण घ्या ना. पण आम्हाला वेगळं सांगता तुम्ही, तुम्हाला आरक्षणची गरज नाही. वास्तविक पाहता मराठा समाज एवढा मोठा असताना सुद्धा त्याला आरक्षण कुठेही नाही. दहा टक्के आरक्षण आहे, ते किरकोळ आरक्षण आहे, त्याच्यावरही बंद आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्या असं सांगितलं, कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत. कुणबी प्रमाणपत्र मिळालं की तुम्हाला ऑटोमॅटिक आरक्षण मिळते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाकडून अडथळा आणायचं काम चालू आहे आणि आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावायचं काम चालू आहे. धर्माधर्मामध्ये भांडणं, जाती जातीमध्ये भांडणं आणि एकमेकांनी एकमेकांच्या विरोध राहावं अशा प्रकारची वक्तव्य जो लक्ष्मण हाकेसारखा एक शिकलेला माणूस आहे, निलेश राणे आहे, आमच्याकडे तो गोपीचंद पडळकर आहे, ही सगळी माणसं समाजाच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करतात. म्हणजे आम्हाला आरक्षण मिळू नये या दृष्टीने यांची सगळे वाटचाल चालू आहे. आणि यांची जी भाषणं असतात.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.